बसून आहे हे तर आमची मावशी बसून आहे इथं.
आमचा फोटो काम काढत आहे.
हा हा नाही, तुम्हाला न्यायचं आहे पकडून.
आमचा फोटो काम काढत आहे. फोटो न्यायचा.
तिकडं यवतमाळ न्यायचं तुम्हाला.
तर किटण्या मिटण्या काढून इच्छा आमच्या.
हो हो. हा, तुमची मावशी आहे इथं. ताई वाट पाहत आहे. इकडे देवघर आहे आणि हे बघा हे इकडे.
लय वर्ष झाले ना, माझा भाऊ माझ्या घरी आला.
हा,
दिव्यात राहायचं मग पहिले दारू पे, आता 2 महिने झाले, आता दारू नाही पेत. चांगल्याच सांगतो का तुम्ही दारू पिऊ नका. दारू.
म्हणजे खराब परिस्थिती होती आमच्या ताईची. लवकर तिकडून येतो मावशीच्या घराकडून. काय म्हणते तू?
काही नाही.
काय दुकान आहे बाय दिसलं का म्हणते कोण करता?
कुठं नाही, काय गेलतो.
हे अशा प्रकारे मस्त झाडे झुडे.
किती वर्षानं भाऊ आला. कांदा मिरची.
हा बघा आता हे बघा भावा बहिणीनो, आता ताट केली बा, ताई वाढत आहे. भावा बहिणीनो, आता जेवण करतो आता. नमस्कार मित्रांनो, मी आज चाललो ताईच्या गावले. दिवसभर कामं धामं झाले, आता 3:30 वाजले. आयुष्यभर कामं काही सरत नाही. बहुत दिवस झाले मी ताईच्या गावले गेलो नाही. मला वाटलं चला म्हणलं, संसाराच्या प्रगतीतून थोडंसं मुक्त वाटते म्हणलं, थोडंसं आनंद वाटते म्हणलं, म्हणून मी आता ताईच्या गावली चाललो. आता जे काही दिसते रस्त्यानं आणि त्या गावातील जीवन, आमच्या ताईचे जीवन, सर्व काही या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न राहील. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा. वर्षभर कामातच गुंतलेलो असतो, जर अशा वेळी थोडासा ब्रेक घेतला तर मनाला थोडंसं समाधान वाटते. म्हणून आता हा एक मी निर्णय घेतला आहे, चाललो आता मी. आता हे बघा इकडे आता आपलं गाव आहे, चाललो आता मी रस्त्याने. आता बहिणीच्या गावी जाणं म्हणजे मनाला एक हवं हवंसं फिलिंग असते. गावी जात असता हे बघा किती सुंदर सुंदर शेती रस्त्याने आहे. आणि हे इकडे सुद्धा आहे, इकडे एक शेतामध्ये घर सुद्धा बांधलेलं आहे. जातो आता या रस्त्यानं मी. चाललो बघा मित्रांनो, एक सरपंच सापडला. हे आमच्या गावातलं आहे, हा गावातला मुलगा काही आहे, ते आपल्या गावातला. गावी चाललो आता. बघा रस्त्याने जात असता सुंदर सुंदर देवालय दिसले, मस्त निसर्ग सौंदर्य आहे आणि हा रस्ता. आत्ताच मी जस्ट कायर या गावी पोचलो. या हे बघ, हे कायरचं आहे बस स्टँड. ते एखादा ॲटो पाहतो, नंतर मग बहिणीच्या गावी जातो. चाललो आता मी बहिणीच्या गावाला. एक ॲटो भेटला मला. हे बघा इथे मी बसलो या ॲटोमध्ये, बाकीचे पण अनेक लोक आहे. आणि हे बघा रस्त्याच्या कडेने कसं सुंदर सुंदर निसर्ग सौंदर्य आहे, जबरदस्त वातावरण आहे. आणि हा रस्ता, आमच्याकडले रस्ते असे रस्ते. हे बघा आम्ही बस आलोच आता चणकापूर गाव. हे बघा हे अशा प्रकारे गावाची सुरुवात. आणि हे आता इथे आता ॲटो आता थांबते आता. हे बघा हे अशा प्रकारे आता हे इथं काहीतरी दुकान लागून आहे. आणि हे इकडे रस्ता गेला गावामध्ये. आणि हा ॲटो आता याला आता मी देतो पैसे.
बघा भावा बहिणीनो, मी चणकापूरले पोहोचलो आणि आता आमचा भाऊजी बघा तिथं वाट पाहत आहे, माझी वाट पाहत आहे. मी जातो म्हणते तिकडं कायरले जाऊन येतो म्हणते. आणि हे बघा, हे आहे चणकापूर. हे चणकापूरचं प्रवेशद्वार आहे. हे बघा, तिकडे सुद्धा आहे आणि इकडे सुद्धा आहे, तिकडे पुन्हा आहे वाटते. हे बघा, इथेच माझे भाऊजी माझी वाट पाहत बसलेले होते. त्यांना मी विचारलं कुठे जाता म्हणलं, तुम्ही म्हणे आता तू लय दिवसाचा आला म्हणे, काही ना काही तुला पाहुणचार करायला लागेल का नाही म्हणे. तर मी जातो म्हणे त्या परगावी कायरगावी जातो म्हणे, आणतो म्हणे काही ना काही कोंबडं मोबडं आणतो म्हणे, तू आता घराकडे जा म्हणे आता म्हणे. आता चाललो आता मी गावामध्ये, भाऊजी येतो म्हणते कायरातून, म्हणजे काहीतरी आणणार आपल्यासाठी पाहुणचार म्हणून. म्हणून आता भाऊजी आता जाते आता कायरले बाजारपेठेमध्ये जाते. आता हे बघा, ह्या अशा प्रकारे हा गाव आहे आता. हे बघा, अशा प्रकारे घर आहे आता चणकापूरमधील. आणि आमची मावशीसुद्धा येतच राहते. मावशीचं घर हे दिसतंय पा, ते हे मावशीचं घर हो. मावशी हाक मारत जातो आता मावशीच्या घरी. उद्या सकाळी येतो, नाही संध्याकाळी येतो. पहिले जातो बहिणीच्या भेटीले. चणकापूर गावामध्ये हे बघा, हे अशा प्रकारे कामकाज चालू आहे, काळ्या माळ्याची सोय चालू आहे. आणि हे आमच्या मावशीचं घर. हे म्हणा, ह्या मावशी बसून आहे.
काहून बापा आमचा फोटो काढत आमचा फोटो काऊन काढत आहे?
हे तर आमची मावशी बसून आहे इथं. <laughs> हा हा नाही, तुम्हाला न्यायचं आहे पकडून तिकडं यवतमाळला न्यायचं तुम्हाला.
आमचा फोटो काऊन काढत आहे? कुठे न्यायचा? तर किटण्या मिटण्या काढून इकतो ना आमच्या.
<laughs> हो हो हा हो हो, तुझी मावशी आहे इथं.
मायका तुमचा
हे दुकान आहे मावशीचं, हे मावशीचं घर आहे. आलो आता लई जण मी भेटाले. <laughs> हे आजीबाई म्हणते आमचा व्हिडिओ काढून काढला म्हणते. तर आजीबाईला सांगितलं मी, सर्व लोकांना तुमचं तुम्ही दिसले पाहिजे, तुमचं गाव दिसलं पाहिजे म्हणलं, हो नाही आजीबाई?
माय बायचं काय सासू होतं.
हो हो, आता जातो आता मायबाच्या घरी.
माय बायचा. हो जा.
हो, चाललो आता बहिणीच्या घराकडे. हे बघा आता हे अशा प्रकारे आता हे बघा, हा गाव अशा प्रकारे. हे बघा, हे सुंदर गाव आहे. तिथून आता आपल्याला जायचं आहे, आता पुढून जायचं आहे आपल्याला. हे बघा गावातील दृश्य हे अशा प्रकारे कामकाज चालू आहे लोकांचे, पाणी नेणं असं तसं चालू आहे.
हे बघा, हे आमचा, हो, आमच्या भाऊजीचं घर आहे भावांनो. हे बघा, हे घर आहे आमच्या भावाजीचं आणि घराशेजारी अशा अशा प्रकारे दृश्य आहे. आमची ताई वाट पाहत आहे. हे बघा, सन TV लावलं का? हां, बरं आहे ना. हे बघा, आमची ताई आहे, वाट पाहत आहे.
आणली हो.
हां.
आणली हो.
हां, कवा आणली? हे हे कवा लावलं बा हे?
अज लावलं.
आज लावलं का? वल्ल वल्ल आहे. हां.
संडासचं ते टाकं बांधलं संडासचं.
हां. असं का?
तिकडं.
हो, इकडे बांधलं.
हो, ते तिकडं.
असं. ताई म्हणते पाय धुवायला पाणी देतो म्हणते. पाय चांगले आहे म्हणलं आपलं का, जास्त काही दूर नाही आपलं गाव, त्यामुळे लवकर आलो ऑटोवर. हे बघा, हे आमच्या ताईचं घर आहे पहा.
काय गरीबाचं
हे बघा हे. हो.
गरीबाचं घर असं आहे, पाहून घ्या.
फोन घ्या. आमच्या ताई आमची गरीब आहे. हे अशा प्रकारे इकडं घेतली होती तुम्ही?
टीव्ही घेतली आता एक महिना होते.
असं का? एक महिना झाला का? केवढे जेव?
6,000.
असं का? हे बघा, 6,000 एक TV.
6,000ची.
आणि हे अशा प्रकारे घर आहे पहा. बघा.
ते देवघर.
हां.
देवघर.
देवघर, इकडं देवघर आहे. आणि हे बघा, हे इकडं पडवी आहे. हे बघा, हे अशा प्रकारे. हे बघा, हे चूल आहे नाही स्वयंपाकाची? रोज करता येतं स्वयंपाक?
नाही.
हां.
पाणी तपवतो.
हां, पाणी तपवायची चूल वाटते हे. आणि स्वयंपाक इकडे आहे. हां, गॅसवर आहे स्वयंपाक.
गॅस.
गॅसवर स्वयंपाक आहे.
भेटलीला गॅस ना, उज्ज्वला योजना.
हा. उज्ज्वला योजनेचा गॅस नाही.
हम्म.
ताई, भाऊजी भेटले ना ते आता फाट्यावर, आपल्या बस स्टँडवर भेटले ना?
हो. आता मटण आणायला जातो म्हणे.
हां, मटण आलं का?
हम्म.
हां.
मटण आणायला जातो म्हणे आता म्हणे.
हां हां.
तुझा भाऊ येते म्हणे, मटण आणतो म्हणे, भावाला चार म्हणे मटण म्हणे, भाजी करून म्हणे. बरं म्हणलं.
हो ना, हो ना. हो, आता बहुत दिवस झाले आलोय नाही.
हो, लय वर्ष झाले ना माझा भाऊ माझ्या घरी आला नाही.
हां.
आज आता निमित्तानं आला माझा भाऊ माझ्या घरी.
हो. आमची ताई भावांनो आनंदामध्ये आहे. पण मी लय दिवस आलो, आयुष्यभर कामं धामच आहे, त्यामुळे काही कुठं जाणं होई नाही, येणं होई नाही. त्याचंही पुन्हा मध्ये मध्ये पुन्हा कोणतं ना कोणतं ताणतणाव आहे, त्यामुळे मी काही कोणत्या गावले जात नव्हतो. आज दिवस उगवला. 2-3 महिन्यापासून म्हणता ताईच्या गावी जातो, ताईच्या गावी जातो, पण हे आपलं शेतीचं काम चालू होतं, त्यामुळे काही जाणं झालं नाही. तर वाटलं जावं म्हणलं. आणि ताईने काल फोनसुद्धा लावला होता आणि मी ताईने म्हणणार होतो, मी 2-4 दिवसात येतो असं म्हणत होतो. तर आज दिवस उगवला आणि आलो शेवटी ताईच्या गावले.
आता मी म्हणजे वनमजुरीले जावं, आमच्या घरी काही शेती नाही, वाडी नाही.
हां हां
वनमजुरीले जा तर आज आता माझा भाऊ येणार आहे म्हणून मला माहीत झालं तर मी सुट्टी घेतली.
हां
सुट्टी घेतली तर ये म्हणलं भावाले माझ्या घरी.
हां
म्हणून माझा भाऊ आता बाई म्हणे तुला म्हणे साडी साडी आणतो म्हणे. मी म्हणलं नको आणू, ज्याची गरिबी त्याले कळते ना, म्हणून म्हणलं नको.
हां. हम्म.
बाई म्हणे तुले म्हणे मी 500 रुपये देतो म्हणे.
<laughs>
500 रुपये नाही लागत म्हणलं, मला 500 रुपये नाही लागत बापू म्हणलं, काले 500 रुपये घेऊ, ह्याच ह्याच 500 रुपये, त्याच 500 रुपयाचे कपडे म्हणलं माझ्या भाच्याले घेऊन जा म्हणलं, असं म्हणलं मी माझ्या भावाले.
हो, म्हणजे म्हणलं होतं. हां. चहा म्हणताय आता भावांनो आमची ताई.
आतापर्यंत गप्पा गोष्टी झाल्या बहीण भावाच्या, आता त्या मांडायला लागली.
हां हो. मग असं म्हणतो म्हणजे ताई म्हणजे चहा म्हणे, तर आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या होत बसून चहा म्हणलं. पहिलं गप्पा गोष्टी केल्या आणि आता हे चहा म्हणते आता.
मग भाऊ माझ्या घरी आला तर मला खूपच आनंद झाला.
हो
माझे बाबा जिवंत असते तर माझे बाबा आले असते, एखादे दिवस राहिले
हो, येतो आहे पहिलं, नसल्यावर आता काय येणार.
राहिले असते एक दिवस.
लाईट केव्हा घेतलं हो तुम्ही?
आम्ही गेल्या वर्षी असेच वनमजुरीचे पैसे जमा केले. लाईन नाही म्हणलं आपल्या घरी, म्हणलं आपण कवडू, आपण म्हणलं भाऊजीले म्हणलं मी आपण कवडू दिव्यात राहायचं म्हणलं,
हो हो, ते हे चांगलं आहे.
म्हणून लाईन घेतली.
हां
4000 रुपये जमा करू करू आता पहिले दारू पे, आता 2 महिने झाले आता दारू नाही पित आहे.
हो ना. हां.
एक दिवस दारू पिऊन आले, खूपच पोट दुखते पोट दुखते म्हणे, तेव्हापासून आता पेत नाही आहे दारू गिरू आता. म्हणून हो, म्हणून माझ्या मित्रांनो मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जर कोणी दारू जर पेत असन तर चांगलं नाही आहे ते, तुम्ही दारू सोडून द्या, माझं ऐका.
बिमार पडले होते भावांनो. हो ना. बघा भावांनो, आमच्या ताईचा संदेश पहा. दारू पिणं म्हणजे लई वाईट गोष्ट आहे भावांनो.
वाईट गोष्टी आहे, लई
कारण तर आजपर्यंत आमच्या ताईची परिस्थिती लई खराब होती.
लई खराब होत
लाईन घेतली किती झालं मला महिना गेले लाईन घेतली का?
नाही. एक वर्ष होते,
एक झालं वर्ष लाईन घेतली. आणि बघा बिना लाईनमध्ये दिव्याच्या अंधारामध्ये आमच्या ताईने काळ काढला. आणि TV सुद्धा केव्हा घेतली म्हणला TV?
एक महिना झाला ती
एक महिना झाला म्हणते TV घेतली भावांनो. पहा अशी आता कंडिशन राहते.
लई लई परिस्थिती बिकट होते. दारूवाल्या माणसाची परिस्थिती दारूवाल्याच बाईले कळते, कसे कसे दारू पिऊन कसे घरामध्ये कसे हे होते तर काही आपले.
मग खराब गोष्ट आहे भावांनो दारू पिणं म्हणजे.
म्हणून मी सांगतो कोणाले चांगल्याच सांगतो का तुम्ही दारू पिऊ नका, दारूच्या आळा.
आमच्या ताईला गैवाळून आले ताईला. बघा भावांनो, आता संदेश ऐका तुम्ही. आता दुःखित जीवन होतं आमच्या ताईचं भावांनो.
आता दोन महिने झाले, <coughs> 2 महिने झाले आता दारू सोडलेले.
हो.
मला खूपच आनंद वाटते.
अशी गोष्ट आहे भावांनो, कधी माणसानं दारू पिऊ नये. आमच्या ताईने लई हाल अपेष्टा, लई कष्ट भोगले, लई दुःख भोगलं आणि अंधारामध्ये काळ काढला आमच्या ताईनी. हे केव्हा घेतलं मला गॅस?
गॅस भेटली ना हो.
केव्हा भेटला?
उज्ज्वला योजना.
केव्हा भेटला?
आता 7-8 वर्ष होते भेटलेले.
7-8 महिने झाले गॅस भेटला म्हणते. आणि TV आजपर्यंत TV नव्हती आणि गेल्या वर्षी लाईन घेतली. आता लाईट गेला वाटते, आता लाईन गेली. गेल्या वर्षी पहा अशी खराब परिस्थिती होती आमच्या ताईची, बिकट परिस्थिती होती आमच्या ताईची.
दारू पे म्हणून कोणीच नाही आहे ना.
मग कारण ते कल्ला मल्ला होय ना, त्यामुळे लई दिवस झाले आम्ही आलोच नाही.
म्हणून
आता बहुत दिवस झाले आम्ही आलो भावांनो.
भावाले असं दारूवाले लोक जमत नाही ते ना भावाले, त्याच्याकरता आणि कोणीच नाही आहे आमच्या घरी.
आता मग खराब गोष्ट झाली भावांनो. आता तुम्हाला हाच संदेश आहे, कधी माणसानं दारू प्यायचं नाही. आपलं कुटुंब बरबाद होऊन जाते, दुःख होऊन जाते, समाज तुटतो, नातेवाईक तुटते. अशी ही दारू आहे, दारू राक्षस आहे. दारू कधी नाही आपण प्यायचा भावांनो. हे आमच्या ताईचं बोलणं तुम्ही लक्षात घ्या भावांनो. होत आहे चहा, आता येतो आता चहा भावांनो. आता भाऊजी दारू पेत ना तर किती चांगली तुमची बनली परिस्थिती पाहायला.
मग आता थोडी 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 वाढत जाईल ना.
मग मग आता पहिल्यापासून दारू पेत नसते तर किती चांगलं असतं तुमचं हे घरात सर्व गोष्टी, वातावरण किती चांगलं असतं.
मग ठीक आहे.
येतो आता भावानं चहा आता.
चहा कसा झाला रे?
मस्त बनला. मी आता तुला आता मी आली पाहिजे जाईल तुला मी आता सांगणार होतो मस्त चहा बनला म्हणून. जबरदस्त चहा बनला, खरंच एकदम बनला चहा. आता मला जास्त काही चहा पाहिजे सवय नाही, मस्त बनला ताईचा चहा. भावा बहिणींनो, ताईसोबत गप्पा गोष्टी झाल्या. आता मी मावशीच्या घरातून एक चक्कर मारून येतो म्हणलं, तर चाललो आता मावशीच्या घराकडे. मग ताई स्वयंपाक मैपाक करते. आमच्या ताईचा स्वयंपाक का चालला ते सर्व काही दाखवतो. लवकर तिकडून येतो मावशीच्या घराकडून. जातो आता मावशीच्या घराकडे. आता हे बघा, आता या रस्त्यानं आता जातो आता मावशीच्या घराकडे. तिकडं आहे मावशीचं घर. आणि हे बघा गावाचं काही दृश्य आहे अशा प्रकारे आता हे आहे. आता जातो आता भावांनो तिकडे. आता मी बघा चंडकापूर गावले पाण्याची सुद्धा सोय अशी आहे, टाकी बांधली पाण्याची. जातो आता तिकडे आता मी मावशीच्या घराकडे. सिद्धू सिद्धू आलो भावानं मावशीच्या घराकडे. तरी भेटला सिद्धू. का म्हणते सिद्धू?
काही नाही.
काही नाही, ठीक आहे आपलं, ठीक चालू आहे म्हणते.
ठीक आहे.
हे व्हिडिओ व्हिडिओ असा. आमची मावशी आहे, इथं होते झळत आमची मावशी. इथे भेटला सिद्धू. ज्याचा आता सिद्धू हा आमच्या मावशीच्या घरी नेहमीच राहते, कामं धामं करते राहते. आपला गरीब आहे, कोणीच नाही नातलं का आपलं राहते.
हे बघा भावांनो, मावशीच्या घराचा वरांडा आहे. आता तिकडं आहे आतमध्ये, चांगलं घर आहे आतमध्ये. चला आता तुम्हाला दाखवतो आता. हे टिनच आहे ना. ते कापूस भरलेला आहे आता बघा. शेतकरी म्हणल्यावर असंच आहे ते शेतकऱ्याचं जीवन. आता आमचे मावशी नाही राहिले भावांनो, आता हयात नाही आहे. हे बघा आता हे अशा प्रकारे मावशीचं घर आहे, पाहून घ्या. आणि हे इकडे सुद्धा आहे. म्हणजे हे तुमची स्वयंपाक खोली हो का?
हो.
हे बघा, हे आमची वहिनी आहे पा, इथं चहा मांडताय. <laughs> पहा इकडं वहिनी आहे आमचे, चहा मांडताय आता. त्यामध्ये काका टाका तो कोंबडा घेऊन <laughs> त्यामध्ये कोंबडा टाका.
कोंबडं टाकू का चहामध्ये?
हा हो, चांगला पण त्यांच्या हो द्या, हो द्या मग चहा.
हो.
आमच्या मावशीचा नातू आहे भावांनो, आणि भाऊ सुद्धा आहे. आता आलता ना भाऊ, कुठं गेला? हा म्हणजे कुठे गेला? आणि भाऊ कुठं आहे आता? केला का काय आता आला होता मग हाक मारी मग का. हा सिद्धू आहे. हे बघा घर, आणि तुम्हाला दाखवतो बा मावशीचं घर पुन्हा. इकडे अंधार आहे. हे बघा, हे अशा प्रकारे आहे पा. बघा, हे अशा प्रकारे मावशीचं घर आहे, देवघर आहे. आणि हे इकडं दुकान आहे. हे बघा, हे दुकान, हे बघा दुकान आहे पा. दिसला तुम्हाला? पा, पाहून घ्या. चला आता चहा प्यायला जाऊ आता. हा आणला चहा?
हो.
मावशीच्या घरी चहा पाणी झालं आणि गप्पा गोष्टी झाल्या. हा मावशीचा नातू आहे. तो नाव का बाबू?
संस्कार.
संस्कार नाव आहे. बघा भावांनो, संस्कार नाव आहे म्हणजे संस्कार चांगले आहे. <laughs> आता मी जातो ताईच्या घराकडे, कारण तर ताई काय स्वयंपाक पाणी करते सर्व व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंग करायचं आहे. कुत्रं लई साधं आहे का? लई साधं आहे कुत्रं आहे. पडालं घरा पाहिलं कुत्रं. खूप साधं कुत्रं आहे तुमचं हो का? हां हां. चाललो आता भावांनो आता त्याच्या घराकडे. यांनी सुद्धा बकरी पोचली वाटते हो का? तुम्ही पोचली का बकरी? बघा भावांनो, हा मुलगा भेटला. हा मुलगा आम्ही नेहमी जातो कायराकडे, कायरा हे बाजारपेठ आहे तिथं. तर हा मुलगा मेडिकलमध्ये काम करतो, भेटला त्यांना हाय हॅलो केलं. आत्तापर्यंत गप्पा गोष्टी झाल्या. तर आमचा थोडंसं दाखवा म्हणे. तर आता यांचं आता काढलं आता थोडंसं आपण. का म्हणते कसं चाललं?
एक नंबर.
एक नंबर आहे. आणि हे इकडे आमची मावशी माझा व्हिडिओ पाहता भावांनो.
वहिनी
चालू आहे, पाहताय व्हिडिओ आपला.
आमची दुकानदारी बुडी आहे, दुकानदारी बुडी आहे आमची.
हा.
बघा भावांनो, मावशीच्या घरी बसून आम्ही आता चहा मिया झाला, गप्पा गोष्टी झाल्या. आता ह्या भाऊ गेला होता, गेलता परगावले. तर ह्या आता आता आला भाऊ आता काय म्हणते, कुठे गेलता?
कुठं नाही, कायला गेलतो.
कोणतं काम होतं काय?
काय काही नाही, थोडंसं थोडंफार काम होतं.
गेलता म्हणते, थोडं थोडं फार काम होतं म्हणते, तर आला आता.
हा, चालेल.
बरं हे नाही ठेके चालू आहे का?
हा? हा, हो, ठीक आहे, चालेल.
तुम्ही ठेके चालू आहे का?
हो.
हो, बांधकाम करते, घराचं बांधकाम करते, ते गेले ठेके. भावा बहिणींनो, आमची तयार आहे स्वयंपाकाच्या तयारीला लागली. भाऊजींनी काहीतरी आणलं वाटते. काय आणलं बा?
कोंबडं.
कोंबडं आणलं भाऊजींनी. ते आता का काढताय?
खोबरं, लसण जिरं खोबरं.
लसण जिरं खोबरं काढताय आता ताई आपली. स्वयंपाकाची तयारी चालली आता. माझ्या ताईले आनंद झाला म्हणून गाणं म्हणतो म्हणता माझी ताई. बरोबर ताई आता गाणं.
माझ्या घरी भाऊ माझा आला ग, आज मला आनंदी आनंद झाला ग. किती वर्षानं भाऊ आला, आज मला आनंद झाला, आज मला आनंद झाला. पाहुणचार कोंबड्याचा केला ग, आज मला आनंदी आनंद झाला ग. भाऊ माझा माझ्या घरी आला ग, आज मला.
भावांनो, आमच्या ताईले आनंद झाला, मस्त गाणं म्हणलं ताईनं. भावांनो, आता आमची ताई बघा लसण जिरं कांड तयार आहे. का का काढलं बा? लसण जिरं काढलं का? असं का?
लसण जिरं ते कोंबडं.
आणि हे का हो? हां, पहिलं शिजत आहे, उकडत आहे का?
उकडू घाल.
पहिलं उकडत आहे कोंबड्या भावांनो, हे बघा उकडं घालताय. आणि ते का बा?
भात भात तांदळाचा भात.
भात भात. हे भावांनो, हे तर मटण शिजत आहे, चिकन शिजत आहे भावांनो येतं. आणि त्याचं भात शिजत आहे. आणि इकडं पुन्हा चालू आहे आता मसाला कांडकुंड. आता हा जबरदस्त पार्टी आहे भावांनो. आता लय दिवसांनी आलो भावांनो मी. बघा ते किती तयारले आनंद झाला भावांनो. का का भावा मसाला?
खोबरं, लसूण जिरं, अद्रक, मसाला,
हां, मसाला. हे पाणी भरायचं
लसूण जिऱ्याचं पाणी नाही कांदा.
कांडलेलं, कांडल्याचं पाणी हो, धुतला ना खल, तो खल धुतला ना पाणी हो हे.
खलाचं पूर्वी
आणि भावांनो आता हे इकडं शिजत आहे, आता भाजी घालायचीच आहे. हे आपलं कोरं चिकन शिजत आहे. आता हे भाजी बनवायची आहे आता.
आमचं गावरानी बोलणं कोंबडं.
हा, आमचा शब्दच आहे भावांनो कोंबडं. आम्ही मटण म्हणत नाही, चिकन मी म्हणतो चिकन आता म्हणजे व्हिडिओमध्ये. आता आमच्या गावरानी शब्द काय कोंबडंच आहे.
गावरानी शब्द कोंबडं, गावरानी कोंबडं.
कोंबड्याची भाजी केली. शब्दच आहे आमच्या गावरान कोंबडं, टेस्टीच लागते. <laughs> <laughs>
लागते गावरानी कोंबडं टेस्टीच लागते.
बघा भावांनो, हे आमच्या ताईचं घर हे अशा प्रकारे आहे. हो, सर्वच काढत आहो.
काढत आहे ना मग.
आणि हे बघा, हे बघा, हे अशा प्रकारे त्या ताईचं घर आहे. इकडे लावून आहे सानवाल. बघा, हे अशा प्रकारे आहे सानवाल, घेवड्याच्या शेंगा म्हणते याले. हे बघा, हे अशा प्रकारे. आणि हे इकडं जलतणासाठी काळ्या ठेवून आहे. आणि हे असं सभोवात तिकडं आमचे भाऊजी उभे आहे बघा तिकडं. आणि ते तिकडं पाणी टाके मस्त बांधली वाटतं का? हो, यावर्षी बांधली. आणि सभोवताली असं घरं दारं चणकापूर गावचे बघा. हे अशा प्रकारे मस्त झाडं झुडं, जबरदस्त रमणीय असं वातावरण आहे. आणि हे इकडच्या बाजूली अशा प्रकारे आहे बघा. हे बघा, हे अशा प्रकारे आहे. आणि हे दुसऱ्याचं घर आहे, हे भाऊजीचं घर आहे. आता झाला आता सूर्यास्त बघा, आपल्या घराकडे चालला आता सूर्य. आता भावा बहिणीनो, ताईचा स्वयंपाक चालू झाला आहे. हे बघा, तेल टाकलं आता कढईमध्ये, वाट्यामध्ये नाही.
कांदा टाकता, कांदा मिरची.
हा, चालू झाली आता फोडणी, आता भाजी. लसूण जिरा.
लसूण जिरं टाकता आता.
लसूण जिरा टाकला आता भावांनो.
आता अद्रक, अद्रक,
अद्रकाची पेस्ट,
खोबरं, खोबरे.
खोबरं, खोबऱ्याचं कांडण नाही, भाजलेलं खोबरं.
चवीसाठी मेथी, चवीसाठी मेथी.
हा हा, मेथी, मेथी.
मसाला, मेथी आणि मसाला, सांबार.
कोथिंबीर. आमच्याकडे सांबार म्हणते भावांनो.
आता कोंबडं,
आता हे कोंबडं, आम्ही कोंबडं म्हणतो यायला भावांनो.
गावरानी भाषेत कोंबडं.
बघा आता टाकलं, आता आता कळस काय भावांनो आता. आणि हे टाकायचं आहे पुन्हा भावांनो.
तिखट मीठ हळद.
आता हे मला कळस ना ना
हा, कडक झाले आता.
आमच्याकडे म्हणते भावांनो, कळस न म्हणते आले फिरवून आले.
आता मसाल्याचं पाणी.
लसण जिऱ्याचं मसाल्याचं पाणी आता फिरवत हा. लसण जिऱ्याचं पाणी टाकलं, फिरवत हा. सांबार सांबार टाकत आता.
कोथिंबीर.
तुमच्या भाषेत कोथिंबीर म्हणते, आमच्या भाषेत सांबार म्हणते.
हो, सांबार म्हणतो भावांनो आम्ही कोथिंबीरले.
कोथिंबीरला सांबार म्हणते आम्ही. उकळलेलं पाणी,
बघा आता हे उकडलेलं पाणी आता याच्यामध्ये टाकलं पहा आता.
कोंबडं उकळलेलं पाणी.
कोंबडे उकडलेले पाणी हो ते. हे बघा आता ही भाजीची फोडणी बनली.
वरतून टाकत सांबार.
सांबार आता भरतून आता बघा भावांनो, मस्त भाजी आता बनली आता भावांनो.
अशा अशा रीतीने
आताच वास यायला लागली आता भावांनो.
<laughs> अशा रीतीने आमची भाजी
बघा आता हे. आता कड आलाय, बनते आता भाजी आता.
आता वाफ करासाठी शिजली पाहिजे ना, म्हणून झाकत आता.
हो, लवकर शिजते मग, वाफ धरून चांगली शिजते.
लवकर शिजते ना.
शिजली आता भाजी. हा भावांनो, आता भाजी शिजली बा आता, मस्त बनली आता कोंबड्याची भाजी आता भावांनो. बघा चिकन, गावाकडचं गावरान चिकन, ताईच्या घरचं मस्त बनलं आता भावांनो.
आता उतरवत हा.
झाली आता भाजी भावांनो आता. आणि इकडं आता पोळ्याची तयारी आता, पोळ्या बनवण्याची तयारी. आम्ही पोळ्या म्हणतो आता भावांनो चपात्याले. आमच्या ताईचा आता स्वयंपाक चालू आहे भावांनो. आणि हे आता असं दिसते आता रातच्या टाइमले कोंबडी मोबडी येते बेंडले आत्ताच. हे बघा कसं कुळाचं घर आहे, ताटवी लावून आहे आणि अशा डेअरी आहे. हे बघा आम्ही अशाच घरी पहिलं राव भावांनो, पहिला मी अशाच याच्यात राव पहिला मी आले.
हो, एक काढून पाहिलं शिजलं पहा ना.
आता आमचे भाऊजी आले बा. बघा भावा बहिणींनो, आता ताटं केली बा आता जेवतो आता. इकडे भाऊजी बसले, इकडे ताई वाढत आहे. भावा बहिणीनो, आता जेवण करतो आता. आता जेवण झालं भावांनो, ताईचं जेवण चालू आहे आता. काल मी ताईच्या गावाला गेलो होतो, तिथं संध्याकाळपर्यंत व्हिडिओ तुम्हाला दाखवला, परंतु काय झालं, सकाळी याच्या टाईमले माझ्या फोनची बॅटरी खतम झाली, त्यामुळे फोन साहजिकच स्विच ऑफ झाला, म्हणून पुढचा व्हिडिओ काही काढता आला नाही. आपल्यालाही माझ्या ताईच्या गावाची सफर आवडली असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.